हिमानी सावरकरांची चौकशी ATSमध्ये झाली होती, पण नुकतंच त्या मालेगावच्या खटल्याचा निर्णय देखील लागलेला आहे आणि सगळे आरोपी ज्यांनी पकडले होते ते सगळे निर्दोष सुटलेले आहेत. पुन्हा ती मागे घ्यायची, माझ्या जीवाला धोका आहे असं सांगायचं, हे केवळ ह्या जो खटला आहे तो भरकटवण्याचं काम आहे.
राहुल गांधींच्या वकिलांनी आधी म्हटलं की राहुल गांधींच्या जीवाला धोका आहे, नंतर तो युटर्न घेतला.
हो.
एकंदरीत ही सगळी परिस्थिती काय तुमचं मत असेल? कारण पहिल्या दिवसापासून तुम्ही या सगळ्या प्रकरणावरती, कारण तुम्ही स्वतःच यामध्ये कोर्टात दाद मागितली.
हो, काल आम्ही न्यायालयात गेलो होतो. पहिल्यांदा तर त्यांनी जो 29 जुलैला जो एक अर्ज दिला होता की मी न्यायालयाचा अवमान केलेला आहे, मी कुठल्याही प्रकारचे डिजिटल पुरावे दिलेले नाहीत, तर त्याच्यावर आम्ही आमचा से दिलेला आहे आणि त्यांना जे पुरावे लागणार होते गरजेचे ते CD, pen drive हे पुन्हा एकदा न्यायालयाच्या समोर आणून न्यायालयाच्या असं निदर्शनास आणून दिलेलं आहे की एक त्यांचा जो अर्ज होता तो हे सगळे आधी पुरावे स्वीकारल्याचा होता. त्याच्यानंतर त्यांना <coughs> पेनड्राईव्ह दिला होता, त्यांनी तो पेनड्राईव्ह परत दिला. त्याच्यात त्यांनी असं म्हणलं की ह्याच्यात व्हायरस असतील, तर त्यांनी आधी पुरावे घेतले, ते नाकारले आणि परत ते माझ्या विरोधात न्यायालयाचा अवमान केला म्हणून त्यांनी अर्ज दाखल केला. तर हा विरोधाभास आम्ही न्यायालयाच्या निदर्शनाला आणून दिलेला आहे. त्याच्यानंतर त्यांनी दोन प्रकारची पुरसीस, ज्याला पुरवणी पत्र म्हणतात, अशी दाखल केली. पहिल्या ह्याच्यात ते म्हणलं होतं त्यांनी की माझ्या जीवाला धोका आहे कारण का मी गोडसेंचा वंशज आहे, म्हणजे नथुराम गोडसे, गोपाळ गोडसे यांना महात्मा गांधींच्या हत्येत शिक्षा झाली होती. माझी आई हिमानी ही त्यांची मुलगी गोपाळ गोडसेंची आणि त्यांचा मी मुलगा, असा संबंध त्यांनी लावला. खरं तर याची काहीही आवश्यकता नव्हती. गोपाळ गोडसे म्हणा किंवा नथुराम गोडसे म्हणा यांनी गांधी हत्येच्या शिक्षा भोगलेल्या आहेत. तो विषय कधीच संपलेला आहे, त्याला 75 वर्ष होऊन गेली, तरीही त्यांच्यानंतर सुद्धा त्यांची नावं घेऊन हे मला बदनाम करायला बघतायत. हिमानी सावरकरांची चौकशी ATSमध्ये झाली होती, पण नुकतंच त्या मालेगावच्या खटल्याचा निर्णय देखील लागलेला आहे आणि सगळे आरोपी ज्यांनी पकडले होते ते सगळे निर्दोष सुटलेले आहेत. त्याच्यामुळे जे संपलेले विषय आहेत त्याचा संबंध लावून त्यांच्या जीवाला धोका आहे असं म्हणणं हे जरा हास्यास्पद होतं. आणि नंतर शेवटी त्यांनी पुन्हा एकदा ते जे पुरसीस किंवा पुरवणी जी दिली होती ती त्यांच्या वकिलांनी मिलिंद पवारांनी मागे घेतली. आता हे असताना मी काम करत होतो घरी, मला हे माहिती नव्हतं. तर माझ्या वकिलांशी माझं बोलणं झालं आणि त्यांच्याकडनं मला असं कळालं की त्यांनी पुरवणी मागे घेतलेली आहे. आणि मग मी चर्चा करताना असं मला कळलं की असं कुठलाही जो प्रकार असतो माघार वगैरे घेणं हा अतिशय अपरिपक्वपणाचं लक्षण आहे. आणि याच्या आता पडद्यामागे हालचाली काय झाल्या हे नेमकं ठाऊक नाही, पण न्यायालयानेच राहुल गांधींना या खटल्यातून पुण्यात तुम्ही उपस्थित राहिला नाही तरी चालेल असं स्पष्ट सूचना दिली होती मागेच. त्याच्यामुळे पुन्हा हे पुरसीस दाखल करायचे किंवा पुरवणी दाखल करायची, पुन्हा ती मागे घ्यायची, माझ्या जीवाला धोका आहे असं सांगायचं, हे केवळ हा जो खटला आहे तो भरकटवण्याचं काम आहे, दिशाभूल करण्याचं काम आहे आणि वेळ काढूपणाचं लक्षण आहे. एवढंच मी तुम्हाला सांगू शकतो.